नमस्कार मित्रांनो, अ, मी BHARAT PARAB परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादरला. अ, उद्या बाप्पाचं आगमन आहे आणि सर्वत्र प्रचंड अशी गर्दी आहे, कारण शॉपिंग करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता की माझ्या बाजूला अ, दादरचा मोठा मार्केट आहे आणि मी दादरच्या मोठ्या मार्केटमध्ये बघायला आलो आहे की लोकांची किती गर्दी आहे आणि बाप्पासाठी लोक किती काय शॉपिंग करणार आहे. आणि तुम्हाला पण दाखवणार आहे, नक्की माझ्याबरोबर बनून राहा.
ganpati उत्सव, ज्याला ganeshchaturthi किंवा गणेशोत्सव असेही म्हणतात, हा हिंदूचा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण प्रामुख्याने भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला साजरा केला जातो, जेव्हा श्री गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. या दिवशी गणपतीची मूर्ती घरी आणून तिची प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि पुढील दहा दिवस विधी, पूजा अर्चा, गाणी आणि मंत्रोच्चार करून गणपतीचा उत्सव साजरा केला जातो, ज्याचा सम समारोप अनंत चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीचे विसर्जन करून केला जातो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला ganeshchaturthi असे म्हटले जाते. ganpati बाप्पाचे महत्त्व. गणपतीला विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारा आणि सुखकर्ता, आनंद देणारा मानला जातो. त्यामुळे कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात, व्यापाराची सुरुवात किंवा अभ्यासाची सुरुवात गणपतीच्या पूजनानेच केली जाते. आज त्याच ganpati बाप्पासाठी आज आपण शॉपिंग करण्यासाठी दादरला आलो आहोत. दादर दादर हे मुंबई शहर जिल्ह्यातील उपनगर आहे. दादर या शब्दाचा अर्थ जिना किंवा शिडी असा आहे. पूर्वी परळ आणि माहीम यांच्यामध्ये चालायचे रस्ते फार थोडे होते. इतरत्र मारा माळरान, खाड्या आणि डबकी होती. या भागातील लोकांनी ही जागा दगड मातीने भरली. अशाप्रमाणे दादरने सखल परळला थोडा उंचावरील माहीमला जोडले, म्हणून दादर या नावाने प्रसिद्ध झाले. उद्या ganpati असल्यामुळे आज सर्व भाविक जोरातोराने खरेदी करण्यासाठी दादरला पोचले. सकाळचे सात वाजले आहे आणि तुम्ही पाहू शकता किती प्रचंड अशी गर्दी दादर स्टेशनला आहे. ही फक्त एकाच कारणामुळे, ते म्हणजे बाप्पाचे आगमन.
लिटरली उभं राहायला जागा नाही, रेल्वेसारखी धक्काबुक्की चालू आहे.
पत्री, फुलं आणि फळं यांनी पूर्ण मार्केट भरलं आहे. जिथे बघावं तिथे लोकांनी आपापली दुकानं छानपैकी सजवलेली आहेत. ग्राहकांची गर्दी थोपवणारी नाही आहे. त्यात बार्गेनिंगसुद्धा चालू आहे.
आता आपण अ, दादरच्या <clears throat> मोठ्या फुल मार्केटमध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, फक्त इथे फुलंच फुलं दिसतील, कारण उद्या बाप्पासाठी खूप सारी फुलं लागणार आहे.
फुल मार्केट बघितल्यानंतर मन लिटरली थक्क झालं. एवढी फुलं आणि ती पण बाप्पासाठी. Very good. लोकांची तर गर्दीच थांबेना. शेवटी फुल मार्केटमधून बाहेर पडून आता दुसऱ्या मार्केटमध्ये लागलो. हे मार्केट आहे गणपतीच्या गळ्यात जे हार तुम्ही घालणार आहेत त्याचे वेगवेगळ्या डि- प्रकारच्या डिझाईन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. दरवाजाला लावायला आणि मंडपाला सजवायला सुंदर प्रकारची फुले, आर्टिफिशियल फुले ही पण स्वस्त दरात इथे उपलब्ध आहेत. फायनली एवढं सगळं बघितल्यानंतर मी परत अ, दादरच्या मार्केटमधून बाहेर निघालो. बघतो तर काय तुडुंब अशी गर्दी. सकाळी सात वाजता लोकांची एवढी प्रचंड अशी गर्दी पाहून मन थक्क झालं. उद्यापासून लोकांच्या घरी बाप्पाचे आगमन होणार आहे. कोणाच्या घरी दोन दिवस तर कोणाच्या घरी पाच दिवस तर कोणाच्या घरी सात दिवस असे गणपतीचे आगमन होणार आहे. या गणपतीची सेवा करण्यासाठी आणि त्याला विविध प्रकारे सजवण्यासाठी आज लोकांनी इथे प्रचंड अशी गर्दी केलेली आहे.
आजी पण तयार झाली आहे बकरा, आजी पण तयार झाली आहे.
फिरता फिरता नऊ कधी वाजले कळलेच नाही. लोकांची एवढी गर्दी बघितल्यानंतर वेळ कधी गेला तो कळलाच नाही. फक्त समोर फक्त लोकच लोक आणि शॉपिंग. प्रत्येकाला काही ना काही घ्यायचंच आहे. दादर हे पहिल्यापासून गजबजलंच होतं आणि गजबजलेलं राहणारच, पण आज गर्दी आहे ती फक्त केवळ बाप्पाच्या आगमनाची. बघा, जिथे नजर फिरेल ना तिथे फक्त तुम्हाला गर्दीच दिसते. लोकांना किंचितभर जागा पण नाही चालायला, तरी पण लोक बाप्पासाठी शॉपिंग करत आहे. ganpati येण्याच्या एक दिवस अगोदरची ही गर्दी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. ganpati बाप्पा मोरया, लाडू मोदक घेऊन या.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. दादरला फिरून खूप आनंद झाला आणि खूप बरं वाटलं की बाप्पासाठी लोकांनी एवढी चांगली गर्दी केली आहे. व्हिडिओमधून तुम्हाला काय इन्फॉर्मेशन भेटलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू. Bye bye.